गँगमधल्या पोरांच्या कारनाम्यामुळं पुण्यातला सराईत गुंड Nilesh Ghaiwal आता पुरता फसलाय. त्याच्यावरती आणि त्याच्या गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. यानंतर घायवळ युरोपात फरार झालाय. बनावट कागदपत्रांच्या मदतीनं 90 दिवसांच्या व्हिसावर घायवळनं भारतातून पळ काढलाय. पण आता घायवळचे एकापेक्षा एक असे कारनामे समोर येत आहेत, ज्यामुळे त्याच्या गळ्याभोवतीचा फास आणखी आवळण्याची शक्यता आहे. त्याच्या या कारनाम्यांमुळे पुण्यासोबतच अहिल्यानगर पोलिसांच्याही नाकी नऊ आल्यात. एकंदरीतच कोणते कारनामे आहेत जे घायवळच्या समोर आलेत, संपूर्ण प्रकरण पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. 17 सप्टेंबरला पुण्याच्या कोथरूड भागामध्ये गोळीबाराची घटना घडली. कोथरूड भागामध्ये घायवळ गँगची दहशत पाहायला मिळते. अशाच गाडी लावण्याच्या एका क्षुल्लक कारणावरून झालेल्या वादातून घायवळ गँगच्या पोरांनी आम्हीच इथले भाई म्हणत प्रशांत धुमाळ या व्यक्तीवरती गोळीबार केला. या हल्ल्यात तो जखमी झाला. या पोरांचा माज इतका की गोळीबारानंतर 15च मिनिटात वैभव साठे नावाच्या तरुणावरती याच पोरांनी कोयत्यानं वार केला. या प्रकरणी घायवळ गँगच्या 6 आरोपींवरती कारवाई करण्यात आली आहे. यात निलेश घायवळचं सुद्धा नाव आहे. आता इकडे नानापेठेमध्ये ज्या पद्धतीनं आंधळकर टोळीवरती कारवाई सुरू आहे, तसंच या प्रकरणामुळे घायवळ पोलिसांच्या जाळ्यात सापडला आणि कोथरूड भागामध्ये सुरू असलेली घायवळची दहशत मोडून काढण्यासाठी पोलिसांनी कामाला लागले. पोलिसांनी घायवळ गँगवरती मकोका अंतर्गत कारवाई करत घायवळच्या घरावरती छापा टाकून 2 चारचाकी आणि 2 दुचाकी जप्त केल्या होत्या. पोलिसांनी निलेश घायवळची 10 बँक खाती गोठवून त्यातील 38 लाख रुपये देखील जप्त केले. या कारवाईत घायवळचे अनेक कारनामे जे आहेत ते समोर आलेत. म्हणजे ज्या गाड्या घायवळच्या घरातून जप्त केल्या होत्या त्या गाड्यांचा नंबर प्लेट खोटे आहेत. यातच पोलिसांनी जेव्हा घायवळच्या घरावरती छापा मारला होता तेव्हा तो तिथे नव्हताच. नंतर पोलिसांना समजलं की तो परदेशात निघून गेलाय. घायवळवरती हत्या, हत्येचा प्रयत्न असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे आहेत, खंडणीचे गुन्हे आहेत. पण हे सगळे गुन्हे दाखल असताना त्याला पासपोर्ट मिळालाच कसा? यावेळी घायवळनं नावाशी छेडछाड करत बनावट कागदपत्रांच्या मदतीनं हा पासपोर्ट बनवल्याचं समोर आलं आणि हा पासपोर्ट त्यानं अहिल्यानगर इथून बनवला होता. याबाबत त्याला कोणी मदत केली याची दखल देखील पोलीस चौकशी करतायत. त्यानंतर आता घायवळचा आणखीन एक प्रताप समोर आलाय. Nilesh Ghaiwal आणि त्याची पत्नी स्वाती यांच्या नावानं 2 वेगवेगळ्या शहरातून मतदान ओळखपत्र असल्याचं समोर आलंय. म्हणजे घायवळनं त्याच्या नावाच्या स्पेलिंगमध्ये बदल केले तर पत्नीच्या आडनावातही घायवळचं गैवाल केलं. सामाजिक कार्यकर्ते विजय कुंभार यांनी तसा आरोप केलाय. याच बनावट कागदपत्रांचा वापर करत घायवळनं भारतातून पळ काढल्याचं बोललं जातंय. पण घायवळला हे बनावट ओळखपत्र काढून देण्यासाठी त्याला कोणी मदत केली हा मुद्दा देखील तितकाच महत्त्वाचा आहे. पण अशात घायवळच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. Nilesh Ghaiwal याच्यावरती पुण्यात अजून एक गुन्हा दाखल होणार आहे. हा गुन्हा बनावट पासपोर्ट प्रकरणी आहे. पासपोर्ट बनवण्यासाठी खरेदी कागदपत्र आणि खोटी माहिती दिल्याप्रकरणी हा गुन्हा दाखल करण्यात आले.